लग्नासाठी मुलगी दिली नाही म्हणून मौलानानेच मुलीच्या बापाचा केला खून. 8 महिन्यापूर्वी उत्तर प्रदेश येथील मोहम्मद जाहिद मोहम्मद युनुस मुलतानी हे मौलाना चंदा मागण्यासाठी संगमनेर शहरात आले होते. ते जवळच्या एका मशिदीत मौलाना म्हणून काम करीत होते, म्हणून अन्सारी कुटुंबाने त्यांना निवारा दिला होता. या दरम्यान मोहम्मद याने अन्सारी यांच्या मुलीसोबत विवाह करण्याची मागणी घातली. मात्र मोहम्मद जाहिद हा परप्रांतीय असून तो सदैव बाहेर असल्यामुळे मुलीचे काय होईल याचा विचार करून बाप म्हणून त्यांनी या विवाहाला नकार दिला. याचा राग येऊन या मौलानाने "तुमने लडकी नहीं दी तो मुझे दूसरा भी तरीका आता है, मैं तुम्हें बर्बाद कर डालूंगा" असे म्हणत मौलानाने ते घर सोडले. त्यानंतर तो अकोले तालुक्यातील देवठाण येथे मशिदीत मौलाना म्हणून काम करू लागला. त्यानंतर तो कल्याणला गेला. मात्र अन्सारी यांनी निकाहास विरोध केल्याची सल मोहम्मद याच्या मनात कायम होती. त्यामुळे तो मुद्दाम अहतेशाम अन्सारी यांच्या संपर्कात होता. त्यानंतर अहतेशाम अन्सारी हे 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गाडी घेऊन बाहेर पडले. त्यानंतर बराच वेळ झाला, दुसरा दिवस गेला तरी ते घरी आले नाही. म्हणून त्यांच्या मुलांनी संगमनेरात शोध घेऊन नातेवाईकांकडे चौकशी सुरू केली, मात्र त्यांचा शोध लागला नाही. त्यानंतर 4 एप्रिल 2024 रोजी अन्सारी यांच्या पत्नीने शहर पोलीस ठाण्यात जाऊन मिसिंग दाखल केली होती. तर आरोपी मोहम्मद जाहिद याच्याशी पूर्वी कौटुंबिक नाते झाले होते, त्यामुळे त्याच्यावर शंका येण्याचे काही कारण नव्हते. म्हणून अन्सारी कुटुंबाने मोहम्मद जाहिद याच्याशी संपर्क केला आणि अहतेशाम हे घरी आले नाही, ते अधूनमधून तुमच्याकडे कल्याणला येत असे, म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल काही माहीत आहे का, अशी विचारणा केली. त्यावर मोहम्मद याने सांगितले की ते माझ्याकडे 30 मे 2024 रोजी आले होते, त्यानंतर आले नाही. दरम्यान मोहम्मद जाहिद हे स्वतः मौलाना असल्यामुळे अन्सारी कुटुंबांचा त्यांच्यावर विश्वास होता. त्यामुळे त्यांना विचारले की अन्सारी हे कोठे असतील, तेव्हा त्यांनी सांगितले की तुमचे वडील जिवंत असून ते सुखरूप आहेत, लवकरच ते घरी येतील. हे ऐकल्यानंतर अन्सारी कुटुंबियांना धीर आला होता. मात्र जेव्हा मौलाना मोहम्मद जाहिद यांना घरी बोलविले तेव्हा त्यांनी घरी येणे टाळले. अन्सारी कुटुंब त्यांच्यावर विश्वास ठेवून धीर देण्यासाठी, मदत करण्यासाठी संगमनेरला बोलत होते. मात्र वारंवार मोहम्मद जाहिद हे टाळाटाळ करीत होते. तेव्हाच थोडासा संशय बळावला होता. याबाबत अन्सारी कुटुंबातील व्यक्तींनी पोलिसांना याबाबत कल्पना दिली होती. फोन केल्यानंतर घाबरल्यासारखे बोलणे, कधी फोन कट करणे, फोन केल्यानंतर बोलण्याचे टाळणे अशा गोष्टी वारंवार होत होत्या. त्यामुळे थेट पोलिसांनीच मोहम्मद जाहिद यास बोलावून घेतले आणि त्याचे जबाब देखील नोंदविले होते. 24 एप्रिल 2024 रोजी मालदाड येथील जंगलात एक अनोळखी प्रेत सापडल्याची माहिती सोशल मीडियावर आली होती. त्यानंतर अन्सारी यांच्या मुलांनी कॉटेज हॉस्पिटल संगमनेर येथे जाऊन पाहिले असता हा मृतदेह अहतेशाम एलियास अन्सारी यांचाच असल्याचे निश्चित झाले. त्यानंतर अन्सारी यांच्या मुलांनी मौलाना मोहम्मद जाहिद यांना फोन लावून विचारणा केली की मौलाना, आप बोले थे की अब्बा जिंदा है, तो ऐसे कैसे हो गया? हे ऐकल्यानंतर मौलाना यांच्याकडून काहीच उत्तर आले नाही. त्यांनी फोन कट केला. त्यानंतर अहतेशाम अन्सारी यांचा दफनविधी करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी जो पंचनामा केला होता त्यात अन्सारी यांचा खून झाल्याचे निष्पन्न झाले होते. मात्र कोणताही सबळ पुरावा नव्हता. त्यामुळे प्रथमतः अकस्मात दाखल करून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला होता. या दरम्यान आरोपी मोहम्मद जाहिद यास ही घटना समजून देखील तो संगमनेरला त्या कुटुंबाचे सांत्वन करण्यास आला नाही. त्याचे आपल्या जबाबात सांगितले होते की 1 ते 3 या दरम्यान कल्याण येथे होतो, मात्र त्याचे लोकेशन हे संगमनेर दाखवत होते. अशा अनेक संदिग्ध चुका आरोपी मोहम्मद जाहिद याने केल्या होत्या. त्यामुळे हा गुन्हा त्यानेच केल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. वैद्यकीय अहवालानुसार मयत अन्सारी यांच्या अंगावर जखमा आणि गळ्याभोवती दोरीने आवळल्याचे वर्णन होते. त्यामुळे ही हत्या असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानंतर काही टेक्निकल पुरावे जमा करून पोलिसांनी पहिल्यांदा मोहम्मद जाहिद यास ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच तो सरळ झाला. होय, मीच अहतेशाम अन्सारी यांची हत्या केली आहे, कारण त्यांनी मला लग्नास नकार दिला होता. तर ही हत्या मोहम्मद इम्रान राहणार कल्याण व मोहम्मद फैजान अन्सारी राहणार बगदाद यांच्या मदतीने केली होती अशी कबुली दिली. अतिशय अवघड असा तपास सूक्ष्म पद्धतीने करून पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकाने या खुनाची उकल केली. यामध्ये पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, सहाय्यक फौजदार लोखंडे, पोलीस नामदार राहुल डोके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांनी ही कामगिरी केली. सर्व सबळ पुरावे जमा करून पोलिसांनी 2 आरोपींच्या थेट उत्तर प्रदेशमधून मुसक्या आवळल्या आहेत, तर एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्याची उकल केल्यामुळे पोलीस उपअधीक्षक यांच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV 9, Sangamner, Ahmednagar.